सर्व लाडक्या बहिणींचं खूप खूप धन्यवाद. एकंदरीत कालचा आपण रिझल्ट बघितला, विधानसभेचा रिझल्ट, आणि तो रिझल्ट लागलेला आहे महायुतीच्या बाजूने. म्हणजे जी सरकार तुम्हाला आतापर्यंत 1500 रुपये प्रति महिना लाडकी बहीण योजना मार्फत देत होती आणि याच्यानंतर 2100 रुपये प्रति महिना लाडक्या बहिणींना देणार आहेत, त्याबद्दल त्या सरकारला तुम्ही पुन्हा निवडून दिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक खूप खूप धन्यवाद. आता आपण जे काही विषय सांगणार आहे अतिशय महत्त्वाचा असणार आहे, व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण तुम्हाला आहे 2100 रुपयाबद्दल, 1500 रुपयाबद्दल, सोबतच तुम्ही थंबनेल मध्ये बघितला असाल 9000 रुपयाबद्दल आणि याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. सोबत आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, 9 ते 10 लाख रुपये तुम्हाला मिळू शकतात. हे कसे मिळू शकतात, काय करावं लागेल, ही सुद्धा तुम्हाला माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असल्यामुळे व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब करून घ्या. आपण सर्व विषय मी क्लिअरली तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. तर बघा, सरकारने आता तुम्हाला मी सांगितलं की 9000ची गोष्ट पण मी तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. या चारही गोष्टींबद्दल आपण आता चर्चा करणार आहोत. लाडकी बहीण योजना मार्फत जुलै महिन्यापासून ही योजना सुरू झाली आणि नोव्हेंबर पर्यंतचे हप्ते लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत. जवळपास 7500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आतापर्यंत, जर आपण इतिहास बघितला तर. परंतु याच्यामध्ये काहींना एकच हप्ता आलेला आहे, काहींचे हप्ते अडकले आहेत, काहींना फक्त 1500 रुपये तर काहींना फक्त 3000 रुपये, अशा सुद्धा घटना घडलेल्या आहेत आणि काही महिलांना 4500 रुपये अशा घटना घडलेल्या आहेत. पण हे जे 4500 पर्यंत जर महिलांना मिळालेलं असेल, त्याच्यानंतरचा जो काही 3000 महिलांचा पेंडिंग होता तो विषय आचारसंहिता लागल्यामुळे पेंडिंग झालेला आहे. आता या महिलांना देखील 4.5 प्लस 3000 असे जवळपास 7500 रुपये महिलांना भेटतील. तुम्ही काळजी करू नका, ठीक आहे, काळजी करू नका, तुम्हाला सर्व पैसे भेटतील. आता आपण हे जे 9 ते 10 लाखांबद्दल शेवटी बोलणार आहोत आपण. त्याच्यानंतर सर्वात आधी यांना सुद्धा धन्यवाद केलं पाहिजे, यांचे सुद्धा आभार मानले पाहिजे, ते म्हणजे महाविकास आघाडी सरकारला. कारण महाविकास आघाडी सरकारने ज्या वेळेस महिलांना आम्ही प्रति महिना 3000 रुपये देऊ अशी घोषणा करण्यात आली होती महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर हा निर्णय घेतला गेला की राज्यातील महिलांना 1500 रुपये जे आपण महिन्याला देत आहोत त्याच्याऐवजी 2100 रुपये प्रति महिना देऊ. म्हणजे हे जे वरचे 600 रुपये वाढले ते यांच्यामुळे वाढलेले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडी सरकारला सुद्धा सर्वांनी thanks बोललं पाहिजे, कारण प्रत्येक गोष्टीला काहीतरी काही कारण पाहिजे असतात आणि या ठिकाणी कारण मिळालेलं आहे आपल्याला 2100 रुपये म्हणजे 1500 वरून 2100 वाढवण्यासाठी महाविकास आघाडीला. अरे याच्या अगोदर जरी आपल्याला मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केली असेल पहिले 2500, 1500, 2000, नंतर 2500, नंतर 3000 अशा टप्प्याटप्प्याने वाढवू, पण अचानक 600 रुपये वाढले त्यामुळे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आज रविवार आहे, आज तुमची 24 तारीख आली आणि उद्यापासून म्हणजे उद्या सर्व बँका वगैरे चालू राहणार आहे. उद्यापासून कदाचित महिलांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होऊन जातील. आता या ठिकाणी बोलत होतो आपण 9000 रुपये जे काही महिलांना मिळणार आहे ते तुम्हाला सांगितलं, काही महिलांना फक्त 7000 7500 मिळालेले आहेत, अशा महिलांना 2100 रुपये ऍड होणार आहेत आणि हे 2100 रुपये मिळून महिलांना 9600 रुपये एकदम त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. कोणाचे जमा होतील? ज्यांना एकही हप्ता मिळालेला नाही, ज्यांचा फॉर्म अप्रुव्हल आहे, अशा महिलांना डायरेक्ट 9600 रुपये एकदम जमा होणार आहे. काहीच काळजी करायचं नाहीये, थोडंसं आपल्याला पेशन्स ठेवावे लागतील. महत्त्वाचा भाग म्हणजे या योजनेच्या फायद्यांसाठी, लाडकी बहीण योजना जी आहे या योजनेच्या फायद्यासाठी किंवा ही योजना मिळवण्यासाठी तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, लक्षात घ्या. लाडकी बहीण योजना, आता काही महिला आहेत ज्यांना 1 रुपया मिळालेला नाही किंवा काहीच नाही, त्यांनी सर्वात अगोदर आपला फॉर्म चेक करून घ्या. तुमचा जो फॉर्म भरलेला आहे तो चेक करून घ्या, सर्व काही व्यवस्थित आहेत का, फॉर्म अप्रुव्हल झाले आहे का, कारण अप्रुव्हल झाला असेल तरच तुम्हाला पैसा येणार, जर अप्रुव्हल झाला नाही तर पैसा येणार नाही. आणि त्यांची जी एक कॅटेगरी ठेवलेली आहे लाडक्या बहिणीसाठी, काय दिलेलं आहे महत्वाचं म्हणजे तुमचा कुटुंबांचं उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आतमध्ये पाहिजे वार्षिक, तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फायदा घेता येईल. त्याच्यानंतर तुमच्या घरातला व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये नको आहे तर तुम्हाला या योजनेचा फायदा घेता येईल. अशा काही महत्वाची अटी आहे ते मी या अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे. जर तुमच्या घरातला एखादी मेंबर सरकारी नोकरीमध्ये असेल आणि तुम्ही जर वाट बघत असाल की मला लाडकी बहीण योजनेचे पैसे यायला पाहिजे तर ते बिलकुल येणार नाही. त्यामुळे या गोष्टींची तुम्हाला काय करायची काळजी घ्यायची. आता मी तुम्हाला बोललो होतो की 9 ते 10 लाख रुपये तुम्हाला मिळू शकतात. कसं बघा, Punjab National Bank, काय पंजाब नॅशनल बँक, ही बँक महिलांसाठी एक योजना राबवलेली आहे. या योजनेच्या मार्फत महिलांना 9 ते 10 लाख रुपये मिळणार आहे, कर्ज मिळणार आहे. परंतु याच्यामध्ये व्याज जो आहे तो व्याज फक्त 1% असणार आहे वार्षिक. आणि याबरोबरच महिलांना हे 5 ते 10 वर्षासाठी मिळणार आहे. ज्या महिलांच्या डोक्यामध्ये विचार चालू असेल आपलं स्वतःचं एखादा लघु उद्योग सुरू करावा, अशा महिलांसाठी हे अतिशय महत्त्वाची बाब आहे. आणि परतफेड करायला पण टेन्शन नाही. तुम्ही विचार करा, 1% वार्षिक व्याज म्हणजे काहीच नाहीये, काहीच नाहीये. आणि याच्यामध्ये तुम्हाला आणखी सबसिडी देखील मिळणार आहे. आणि जर तुमच्या डोक्यामध्ये छोटा मोठा कोणताही व्यवसाय करायचा प्लॅन चालू असेल की आता मी घरी बसून हे काम करू शकते किंवा एखादा छोटासा स्टोअर वगैरे चालू करू शकते, एखादा छोटासा दुकान वगैरे चालू करू शकते, तर तुमच्यासाठी फक्त 1% 9 ते 10 लाख रुपये म्हणजे 10 लाखापर्यंत तुम्ही कर्ज घेऊ शकतात. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं मिळणार. तुम्हाला 8 लाख पाहिजे 8 लाख मिळणार, 7 लाख पाहिजे 7 लाख मिळणार आणि 10 लाख जर पाहिजे असतील तर 10 लाख सुद्धा तुम्हाला कर्ज मिळणार आहे. हा, आता तुम्हाला जो आपला पुढचा व्हिडिओ असणार आहे याबद्दल डिटेल माहिती तुम्हाला मी सांगणार आहे की तुम्ही कोणत्या महिला या योजनेसाठी पात्र असणार, कोणत्या महिलांना याचे पैसे घेता येणार. फक्त तुम्हाला काम एकच करायचं आहे, जास्तीत जास्त कमेंट करायचं आहे की या योजनाबद्दल आम्हाला डिटेलमध्ये माहिती पाहिजे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या महिलांमध्ये शेअर देखील करायचा आहे, जेणेकरून या योजनेबद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देईल आणि जेणेकरून तुम्ही सुद्धा एखादा छोटा मोठा लघु उद्योग व्यवसाय, एखादा बिझनेस स्टार्टअप करू शकतात अगदी कमीत कमी टक्क्याने व्याजाने. म्हणजे कमीत कमी म्हणजे डायरेक्ट 1% म्हणजे नाहीच्या बरोबर आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. चला, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबण्याची वेळ झालेली आहे. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत पुन्हा एकदा सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार.